यंदाच्या महाशिवरात्रीला जुळून आले दोन दुर्मिळ योग. यंदा महाशिवरात्र आहे 15 फेब्रुवारीला आणि 15 फेब्रुवारीलाच अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थसिद्धी योग हे अत्यंत शुभ योग जुळून येत आहेत. दोन शुभ योग एकत्र येत आहेत, त्यामुळेच यंदाची महाशिवरात्र खास ठरतीये, विशेष ठरतीये. ज्योतिषशास्त्रात हे योग कोणतंही कार्य सिद्ध करण्यासाठी म्हणजे कोणतंही काम पूर्ण करण्यासाठी, मनोकामनापूर्तीसाठी सर्वोत्तम मानले जातात. तुमची सुद्धा इच्छा पूर्ती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, मनोकामना पूर्ती व्हावी असं वाटत असेल तर यंदाच्या महाशिवरात्रीला एक खास उपाय आहे, तो नक्की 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 करून बघा. पण कोणता खास उपाय, या शुभयोगांमध्ये तो उपाय का करायचा आहे आणि तो कसा परिणाम देणार आहे हे जर सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर लोकमत भक्ती चॅनलवरचा संपूर्ण व्हिडिओ नक्की. यंदाच्या महाशिवरात्रीला जुळून आले दोन दुर्मिळ योग. यंदा महाशिवरात्र आहे 15 फेब्रुवारीला आणि 15 फेब्रुवारीलाच अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थसिद्धी योग हे अत्यंत शुभ योग जुळून येत आहेत. दोन शुभ योग एकत्र येत आहेत, त्यामुळेच यंदाची महाशिवरात्र खास ठरतीये, विशेष ठरतीये. ज्योतिषशास्त्रात हे योग कोणतंही कार्य सिद्ध करण्यासाठी म्हणजे कोणतंही काम पूर्ण करण्यासाठी, मनोकामनापूर्तीसाठी सर्वोत्तम मानले जातात. तुमची सुद्धा इच्छा पूर्ती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, मनोकामना पूर्ती व्हावी असं वाटत असेल तर यंदाच्या महाशिवरात्रीला एक खास उपाय आहे, तो नक्की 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 करून बघा. पण कोणता खास उपाय, या शुभयोगांमध्ये तो उपाय का करायचा आहे आणि तो कसा परिणाम देणार आहे हे जर सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर लोकमत भक्ती चॅनलवरचा संपूर्ण व्हिडिओ नक्की.